अगा पावसाचं वातावरण झालंय, भारी पण वाटतं या, एका दृष्टीने नको पण वाटतं या, पण काय करायचं, निसर्ग आहे शेवटी. म्हणून आता हो का बागला मी फवारा घेणार आहे. काल पाऊस पडून गेलाय, पाऊस पडला फवारा घ्यावा लागतो आम्हाला, म्हणून आता ही फवारा आण फवारा आणलाय बघा. ही किटाझिन आहे, ही एम पंचेचाळीस आणि ही स्टिकर. ही पाऊस पडला का डाळिंबीवरचं म्हणजे तीन चार तास पाऊस पडू नये आणि जर पडला तर धुवून जाऊ नये म्हणून ही स्टिकर वापरतो आम्ही बागेला. ही दीड मिलीनं औषध वाटणार आहे आणि ही शंभर मिलीनं आणि ही दोन ग्रॅमनं, एम पंचेचाळीस दोन ग्रॅमनं. चला आता फोडूया आपण त्याला. आता फोडायला स्क्रूड्रायव्हर करू. हो का, ही दीड मिली नसतं. एक दोन तीन चार पाच सहा आणि ही सात. ही आता मापाचंच आणलंय बघा. हे हाय असं सगळाच पुडा टाकायला लागतोय दोनशे लिटर बॅलरला. हे जे कागद लय चिकट असते, पावडर आहे ही. धीरे धीरे डालने.
आता स्टिकर दीड मिली ना, ती शंभर मिली, दीडच म्हणते. जरा काढून द्या बाई. सगळ्यात भारी बघा हे औषध, नुसताच दाबायचं बरोबर मापातच औषध येतंय आणि वतायचं बघा. लय टेन्शन नाही, हात बीत भरायचं नाही, फोडायचं बिडायचं टेन्शन नाही, काय नाही. असं दाबलं का वर येतंय बरोबर औषध, मापाचंच येतं. अजून पाच टोपणं टाकायची, तीन झाली. तर आता ही काठीनं औषध जरा मिक्स करून घ्यायचं असं. दगड वर पाईप अडकवायला लागते इथं. ओके, औषध केलंय पण काय इंजनात डिझेल वाचल्याशिवाय इंजन चालेल का? आता डिझेल वतून घेते, इंजन चालू करते, फवारा मारते. हे आपलं इंजन थोडंसं हाय पहिलं ह्यात, पण तेवढं काय पुरतंय इथं. वरती थोडं टाकी भरली नाही टेन्शन. पाण्यात चाललं असतं तर किती बरं.
हंडेल काय बा
होत नाही चालू. हां बर,
काय बाबा, लय याला लावायला लागतंय.
फिरव बरं.
नाही तर अह नाही माझ्या नाही जमत.
होय, टिचू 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 येते की मागं. बरं आलं आलं. हां,
बोलाय बायांचं आमचं कामच आहे ती.
इंजन चालू करायचं आहे. हं.
बोलायचं. चला चला उरका लवकर, डाळिंब वाट बघतोय फवाऱ्याची. हा दुखायला लागला माझा. चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.